Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि हा संदेश जर तुम्हाला आवडला तर माझी आपणाला विनंती आहे की कृपया तुम्ही तो लाईक करावा, इतरांबरोबर शेअर करावा आणि अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला काय मिळण्यासाठी तुम्ही कृपया बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आम्ही एका विषयाकडे आमचं लक्ष लावणार आहोत आणि या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, अपेक्षा, एक्सपेक्टेशन. आमचं ख्रिस्ती जीवन हे देवाच्या वचनावर आधारित असायला हवे. ज्या वेळेला आमचं जीवन देवाच्या वचनावर भरवसा करीते तेव्हाच आमच्या जीवनात अपेक्षा निर्माण होत असते आणि देवाकडून आम्ही अपेक्षा करणे ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि आम्ही देवाकडून अपेक्षा करायला हवी. पण आमच्या सर्व अपेक्षा पूर्णतेस नेण्याचे कार्य देवाच्या प्रत्येक अभिवचनावर अवलंबून आहे. जर आमची अपेक्षा देवाच्या वचनाशी संलग्न असेल तर ती गोष्ट, ती अपेक्षा पूर्णतेस जाईल. ती देवाच्या वचनाच्या विरुद्ध असेल तर ती अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. अपेक्षा या विषयाकडे आज आम्ही आमचं लक्ष लावत असताना आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. Yohan कृत वर्तमान याचा 5वा अध्याय याचं वचन 2 पासून मी 9 पर्यंत वाचत आहे. यरुशलेमेत मेंढरे दरवाजाजवळ एक तळे आहे, त्याला इब्री भाषेत बेथेसैदा म्हणतात. त्याच्याजवळ 5 पडवे आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे, लुळे यांचा मोठा समुदाय पडलेला असे. ते पाणी हलवण्याची वाट पाहत असत, कारण की देवदूत वेळोवेळी तळ्यात उतरून पाणी हलवीत असे आणि पाणी हलविल्यानंतर त्यात प्रथम जो जाई त्याला कोणताही रोग असला तरी तो बरा होत असे. तेथे 38 वर्षे आजारी असलेला कोणी एक माणूस होता. येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याला तसे पडून आता बराच काळ लोटला आहे हे ओळखून त्याला म्हटले, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? त्या दुखणेकराने त्याला उत्तर दिले, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडावयास माझा कोणी माणूस नाही. मी जातो ना जातो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो. येशू त्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. लागलाच तो माणूस बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. त्या दिवशी शब्बाथ होता. प्रभू या वाचलेल्या पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देवो. आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. या ठिकाणी आम्ही पाहत आहोत, हा एक पंगू व्यक्ती बेथेसैदा नावाच्या या तलावाजवळ 38 वर्षापासून पडलेला आम्हाला आढळत आहे. चौथं वचन या ठिकाणी आम्हाला सांगत आहे की देवदूत वेळोवेळी तळ्यात उतरून पाणी हलवीत असे. अर्थात या पाण्यामध्ये आम्हाला आढळत आहे रोगी, आंधळे, लंगडे, लुळे यांचा मोठा समुदाय या पाण्यामध्ये उतरत होता. अर्थात देवाने प्रत्येक युगात जे गरजू लोक होते त्यांच्यासाठी काही ना काहीतरी मार्ग बनविला होता, ज्याद्वारे त्यांच्या गरजा भागविल्या जात होत्या. ते अपेक्षा करीत होते की देवदूत येईल आणि पाणी हलवील, त्या वेळेला आम्ही जर असू तर आम्हाला लगेच दैवी आरोग्य प्राप्त होईल. परंतु प्रियजन हो, बेथेसैदा येथील हा एक पंगू व्यक्ती 38 वर्षे झाले तो वाट पाहत होता, पण त्याला सहाय्य करायला कोणी नव्हते. विचार करा, 38 वर्षे झाले त्याची अपेक्षा होती की मी बरा व्हावा. येशूला हे माहित आहे की बराच काळ लोटून गेलेला आहे आणि तरीही तो त्या ठिकाणी आहे. आणि त्या दुखणेकराने त्याला म्हटले, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडावयास माझा कोणी माणूस नाही. मी जातो ना जातो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो आणि माझी अपेक्षा भंग होते. स्तोत्र संहिता 77 अध्याय, आसाफाने हे स्तोत्र लिहिलेलं आहे. आसाफाच्या जीवनात विविध प्रकारचे अनुभव आले आणि तो आपल्या अनुभवाचे कथन हे स्तोत्र म्हणताना करीत आहे. 7व्या वचनापासून मी वाचत आहे. प्रभू सर्व काळ आमचा त्याग करील काय? तो पुन्हा कधीच प्रसन्न होणार नाही काय? अशी परिस्थिती मनुष्याच्या जीवनात येते की मनुष्याला वाटू लागते की देवाने त्याला सोडून दिलेलं आहे, देवाचं त्याच्यावर काही लक्ष नाही. आसाफ आपल्या भावना देवापुढे प्रकट करीत आहे. त्याची दया कायमची नाहीशी झाली काय? त्याचे अभिवचन पिढ्यान पिढ्या निष्फळ राहणार काय? देव कृपा करावयाचे विसरला काय? त्याने क्रोधामुळे आपला कळवळा आवरून धरला काय? परात्पराचे सामर्थ्य खालावले आहे असे वाटून मला दुःख झाले. मी परमेश्वराची महत्कृत्य वर्णीन, खरोखर मी तुझ्या पुरातन कालच्या अद्भुत कृत्यांचे स्मरण करीन. प्रियजन हो, परात्पराचे सामर्थ्य कधीही खालावू शकत नाही. त्याचे सामर्थ्य अचाट आहे, पण त्यामागे दैवी योजना कार्य करीते. आम्ही परिस्थितीकडे पाहून निराश होतो आणि आम्हाला वाटते आता सगळं संपलंच, आता काय होईल. परंतु प्रियजन हो, देवाच्या वचनाकडून अपेक्षा ठेवा, देवाकडून अपेक्षा करा, कारण तोच आमची आशापूर्ती करीतो. म्हणून निराश होऊ नका, चिंताक्रांत होऊ नका, मनात भीती बाळगू नका. आमची अपेक्षा काय आहे हे येशू जाणू इच्छितो, कारण आमच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण करणारा तो एकमेव देव आहे. देव आमची अपेक्षा कायम पूर्ण करीतो, ध्यानात घ्या. परंतु प्रियजन हो, आज त्याच्या आयुष्यात एक असा अद्भुत दिवस आला जेथे येशू त्याला भेटायला आला.
स्वतः येशू त्याला सांगत आहे आणि त्या ठिकाणी लागलाच तो माणूस बरा झाला, आपली बाज उचलून चालू लागला. त्याचं सगळं लुळं पांगळपण सगळं निघून गेलं, त्याच्या हाता पायात बळ आलं. हे सामर्थ्य फक्त देवामध्ये आहे. येथे येशूने त्याला म्हटले, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? अर्थातच म्हणूनच येशू आला होता, पण येशू त्याच्याकडून ऐकू इच्छित होता की तुझी इच्छा काय आहे. तुम्ही जर बायबलमध्ये वाचाल तर तुम्हाला सगळीकडे आढळेल, येशूने त्या व्यक्तीनं सांगितले, तू विश्वास ठेवशील तर होईल. पण या व्यक्तीला काहीच असे म्हटलेले नाही. या व्यक्तीला त्वरित येशूने उत्तर दिले, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. ज्या खाटेवर तो तिकडे झोपून होता, दिवस आणि रात्र वाट पाहत होता 38 वर्षापासून, येशू देव मानव स्वरूपात आला होता आणि त्याने एक शब्द बोलला फक्त. आणि आम्ही पाहत आहोत हा पंगू व्यक्ती आपली बाज, आपली खाट उचलून निघालेला आहे. प्रियजन हो, अशाच पद्धतीने आज येशू तुमच्याकडे आलेला आहे आणि तो येशू हाच प्रश्न तुम्हाला विचारत आहे की तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? अजूनपर्यंत हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझी विनंती आहे की तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. Thank you.
अपेक्षा म्हणजे काय? अपेक्षा ही एक कृती आहे किंवा जीवनात पुढे पाहण्याची एक प्रक्रिया आहे. अपेक्षा ही एक प्रवृत्ती आहे, ॲटिट्यूड. अपेक्षा करणे म्हणजे तयारी दर्शविणे ते स्वीकारण्याची. ही एक अपेक्षित मानसिक वृत्ती आहे, आशावादी ज्याला म्हणतात. अनेक जण देवावर विश्वास करीतात, परंतु त्यांची काही अपेक्षा नसते. अपेक्षा नसल्या कारणाने ते चमत्कारापासून वंचित राहतात, जरी ते देवावर विश्वास करीत असले तरीही. आणि जे अपेक्षा करीतात काहीतरी घडून यावे, त्यांची अपेक्षा पूर्ण होते. म्हणून ध्यानात ठेवा, तुम्ही जे अपेक्षित आहात ते प्राप्त करिता, तुम्ही जे अपेक्षित नाही ते तुम्हाला मिळत नाही. आमचे विचार, शब्द आणि कृती या सामान्यतः आमच्या अपेक्षेप्रमाणेच रचल्या जातात. अपेक्षा या एक प्रकारच्या विश्वासावर आधारित असतात व व्यक्तींच्या विचारांच्या प्रक्रियेतून त्या उद्भवतात जेव्हा पुरावा पारखला जातो. जिवंत देव आजही लोकांकडे पाहतो ज्यांच्याकडे अपेक्षा आहेत. जेव्हा आम्ही देवाकडून अपेक्षा करीतो तेव्हा देव अशक्य प्राय ते घडवून आणतो. प्रियजन हो, आम्ही हे जीवन अपेक्षेने जगायला हवे. म्हणून अपेक्षेने धन्यवाद द्या, अपेक्षेने गौरव स्तुती करा देवाला, अपेक्षेने त्या जिवंत देवाची प्रार्थना करा.
चमत्काराची अपेक्षा करा, अपेक्षेने बीज पेरा. प्रियजन हो, मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हाला सांगत आहे, जर आमच्यात कोणी असा व्यक्ती असेल जो व्यसनाधीन आहे, दुःख भोगत आहे, तर त्याने अपेक्षेसह देवाजवळ यावे. आज तो देव त्याचे जीवन बदलेल. तुम्ही जे कोणी असा, तुम्ही आज जिवंत देवाकडे, ख्रिस्त येशूकडे या. तो आज दारूच्या व्यसनाधीनतेपासून, सिगारेटच्या, ड्रग्सच्या व्यसनाधीनतेतून तुम्हाला मुक्त करील. तुम्ही निराश असाल, भीतीमध्ये जगत असाल, चिंतेमध्ये जगत असाल, तर तो तुम्हाला त्यांतून मुक्त करील. पण तुम्ही त्याच्याकडे खऱ्या अपेक्षेने, विश्वासाने या. तो तुम्हाला आपला दैवी स्पर्श करून पूर्णतः मुक्त करो, सैतानी बंधनांतून आझाद करो.
इब्री लोकांस पत्र 11 अध्याय 6 वचन म्हणते, आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे. प्रियजन हो, देवाला आम्ही संतुष्ट करू शकत नाही, खुश करू शकत नाही इतर कोणत्याच गोष्टीने. विश्वास देवाला आमच्याकडून हवा आहे. विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्यांनी असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे. प्रियजन हो, अद्भुत वचन आहे. आम्ही देवाचा शोध करणारे व्यक्ती हवे तर देव प्रतिफळ देतो, तो रिवॉर्ड देतो. देवाकडे सगळं आहे, तो जे बोलेल ते होईल. आज तुम्ही अपेक्षा बाळगून आहात आणि हा संदेश ऐकत आहात, देव तुमची अपेक्षा पूर्ण करो.
अपेक्षा एक दैवी प्रेरणा आम्हाला देते, एक दिव्य प्रकाशन म्हणजे प्रकटीकरण देते व त्यांतून आम्हाला खात्री मिळते आणि आम्हाला कळते की हे होणारच. तेव्हा आमच्यामध्ये अपेक्षा निर्माण होते. उदाहरणार्थ आम्ही पाहत आहोत, अब्राहम हा बाळाची अपेक्षा करीत होता. त्याला त्याविषयी आश्वासनही देवाने दिले होते व ते त्याला 25 वर्षानंतर मिळाले. तेव्हा तर तो 100 वर्षाचा झाला होता, जेव्हा त्याचे शरीर निर्जीव झाले होते, तरीही तो अपेक्षित होता. बायबल म्हणते तो अविश्वासाने दुर्बळ न होता, तो कायम विश्वासात खंबीर होत गेला. ही खात्री बाळगली की देव हे घडवून आणील. काय तुम्ही विचार करू शकता, एक वांज स्त्री जी 65 वर्षाची व तो 75 वर्षाचा, हे सर्व अलौकिक आहे, अर्थात दिव्य आहे, ज्याविषयी हे नैसर्गिक जग काहीही जाणत नाही, कारण हे दैहिक बुद्धीला न पटणारे आहे, मूर्खपणाचे भासते, म्हणून ते कधीही समजणार नाही. परंतु तरीही अब्राहमाने विश्वास ठेवला की हे खरे आहे. तो म्हणाला, प्रिये, देवाने म्हटले आहे म्हणजे ते होणारच. संपले. पहिल्या वर्षापासून अब्राहम साराला म्हणत होता, प्रिये, तुला कसे वाटत आहे? परंतु काहीच बदल नव्हता.
तरी त्याने म्हटले, देवाला धन्यवाद हो. अर्थात अब्राहमाकडे समस्या होत्या, त्याने आशा नसताही विश्वास केला असं वचन म्हणते रोमकरासपत्र 4 अध्यायामध्ये. सर्व काही सांगत होते की त्याला पुत्र होणार नाही, हा फार मोठा चमत्कार असेल. असे करीत करीत 25 वर्षे भरली, त्याच्याकडे तरीही तीच वृत्ती होती. देवाने सांगितले आहे म्हणजे ते होणारच. अर्थात त्याने आपली दृष्टी अपेक्षेवरनं हटविली नाही व तो सुमारे 100 वर्षाचा झाला आणि सारा 90 वर्षाची, तिचे गर्भाशय निर्जीव झाले होते व अब्राहम ही स्वतः निर्जीव झाला होता. वचन म्हणते रोम 4:20 मध्ये, परंतु देवाच्या अभिवचनांकडे पाहून तो अविश्वासामुळे डळमळला नाही, तर विश्वासाने सबळ होऊन त्याने देवाचे गौरव केले. कारण अब्राहमाकडे अपेक्षा होती, त्याने देवाला गौरव दिले आणि विश्वासात तो बळकट झाला. मग चमत्कार घडून आला.
यहोशवाचं पुस्तक 21 अध्याय आणि याचं 45 वचन मी वाचत आहे. परमेश्वराने इस्रायल घराण्याला ज्या हिताच्या गोष्टी सांगितल्या होत्या की इस्रायल लोकांचे हित होईल, त्यातली एकही निष्फळ झाली नाही, त्या सर्व सिद्धीस गेल्या. हे वचन आम्हाला दाखवत आहे की देवाचं एक पण वचन विफल होऊन परत जात नाही. देव जे बोलतो ते सिद्धीत जातेच. म्हणूनच तुम्ही आणि आम्ही आमच्या अपेक्षा देवाकडून पूर्ण होतील अशी आशा ठेवून जगलो पाहिजे.
अब्राहम देवाला धन्यवाद देत मजबूत बनला. त्याने आशा सोडली नाही, कारण त्याचा भरवसा देवावर होता, जो सर्वज्ञानी, सर्वव्यापी, सर्व साक्षी असून सर्व शक्तिमान आहे, जो कधीही बदलत नाही, त्याचा शब्द बदलत नाही, त्याच्यावर त्याने विश्वास ठेवला होता. म्हणून त्याने आशा कधीही सोडली नाही, कारण त्याचा भरोसा देवावर होता. अर्थात जी गोष्ट कोणी कधी पाहिली नाही, परंतु त्याविषयी आमच्या अंतःकरणात देवाकडून एक दिव्य प्रकटीकरण प्राप्त होते आणि भरोसा निर्माण होतो आणि त्याबद्दल खात्री होते. अर्थात विश्वास हे देवाकडून प्राप्त होणारे प्रकटीकरण आहे. खरा विश्वास हा कधीच एकटा नसतो, तो कायम अपेक्षेसोबत असतोच. देव आमच्याशी व्यवहार अपेक्षेच्या आधारावर करीतो. विश्वास हा कायम अपेक्षेकडे निर्देशित करीतो. जर तुम्ही विश्वास कराल तो प्रतिफळ देईल. तर अपेक्षेसाठी आम्ही कोणावर भरोसा केला आहे त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव व्हावी. इब्री 11:6 म्हणते, आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, म्हणजे देवाला. कारण देवाजवळ जाणाऱ्याने हा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे.
अर्थात आम्ही जेव्हा देवाचा झटून शोध करीतो तेव्हा देव प्रतिफळ देतो. ते प्रतिफळ आम्हाला तेव्हा मिळते जेव्हा आम्ही देवावर भरवसा करीतो आणि देवावर विश्वास करून देवावरील विश्वासाने आम्ही देवाला संतुष्ट करीतो. आम्ही जर देवावर विश्वास ठेवतो तर आम्हाला पूर्णतः अपेक्षेने राहणे गरजेचे आहे. जेथे अपेक्षाच नाही तेथे विश्वासही नाही. तुमचे आशीर्वाद हे अपेक्षेला अनुसरतात. मार्क शुभवर्तमान याच्या 5व्या अध्यायात 24 ते 34 वचनात आम्हाला एक रक्तस्रावी स्त्री आढळते. ती या स्त्री आजाराची शिकार बनली होती. तिने खूप दुःख भोगले होते.
या स्त्रीच्या जीवनामध्ये 12 वर्षापासून ती पिडलेली होती. रक्तस्राव हा स्त्रियांना होणारा एक आजार आहे, ज्यामुळे स्त्रियांचे शरीरातील रक्त निघून गेल्या कारणाने त्यांना संपूर्णतः दुर्बळता आणि अशक्तपणा येत असतो. त्यामुळे कशाही गोष्टीत लक्ष लागत नसते आणि बऱ्याच काळ तिने वैद्याच्या हातून पुष्कळ हाल सोसून आपल्या जवळ होते नव्हते ते सर्व खर्चून टाकले होते. तरी तिला काही गुण न येता तिचा रोग बळावला होता. येशूविषयीच्या गोष्टी ऐकून ती त्या गर्दीत शिरली आणि त्याच्या मागे येऊन त्याच्या कपड्याला शिवली, कारण ती म्हणत होती, केवळ त्याच्या वस्त्रांना शिवले तरी मी बरी होईन. तेव्हा लागलाच तिचा रक्त जरा सुकून गेला व आपण त्या पीडेपासून बरे झालो आहो असा तिला शरीरात अनुभव आला. आपणामधून शक्ती निघाली आहे हे येशूने आपल्या ठाई लागलेच ओळखले आणि गर्दीमध्ये वळून म्हटले, माझ्या कपड्यांना कोण शिवले? त्याचे शिष्य म्हणाले, लोकसमुदाय आपणाभोवती गर्दी करीत आहे हे आपण पाहता तरी आपण म्हणता कोण मला शिवले? मग जिने हे केले होते तिला पहावयास त्याने सभोवार बघितले. तेव्हा ती स्त्री आपल्या बाबतीत जे काही घडले ते जाणून भीत भीत व कापत कापत त्याच्याकडे आली व त्याच्या पाया पडून तिने त्याला सर्व खराखुरा वृत्तांत सांगितला. तो तिला म्हणाला, मुली, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे, शांतीने जा आणि तुझ्या पीडेपासून मुक्त हो. किती अद्भुत गोष्ट आहे. हे ऐकल्यावर किती आम्हाला आनंद होतो की येशू सर्व समर्थ, दयाळू, कृपाळू आहे.
आमची अपेक्षा जास्त किंवा कमी असू शकते, वाजवी किंवा अवास्तवही असू शकते, चांगली किंवा वाईट असू शकते. म्हणून जेव्हा तुम्ही भरोशाने चांगली गोष्ट अपेक्षिता तर ती चांगली गोष्ट सहसा घडतेच. परंतु जेव्हा तुम्ही नकारात्मक गोष्टी अपेक्षिता तेव्हा तसेच घडते. अर्थात तुमच्या अपेक्षेचे उद्देश, लक्ष काय आहे त्यावर ते अवलंबून आहे.
याकोबाचे पत्र पहिला अध्याय 8 वचन म्हणते, असा माणूस द्विबुद्धीचा असून आपल्या सर्व कार्यात चंचल असतो, आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्यांनी समजू नये. प्रियजन हो, चंचल वृत्ती याचा अर्थ काय? मनुष्य स्थिर नाहीये, त्याचा विचार काहीतरी वेगवेगळे आहेत, परिस्थिती आली का बदलतात. असा चंचल व्यक्ती जो आहे हा द्विबुद्धीचा आहे. दोन्ही गोष्टी त्याने मनात बाळगलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि वचन म्हणते त्याला प्रभूपासून काही मिळेल असे त्यांनी समजू नये, म्हणजे अपेक्षा करू नये. ध्यानात घ्या, ही एक अट आहे जी आम्हाला एक देवाकडून आम्हाला काय मिळू शकते आणि काय मिळू शकत नाही याचे सत्य प्रकट करीते.
परंतु ज्या वेळेला तिने येशूविषयी ऐकले त्यावेळेला तिच्यात अपेक्षा निर्माण झाली, जी तिला दैवी आरोग्याच्या संकल्पाकडे घेऊन गेली. आम्ही येथे अपेक्षेचे सामर्थ्य पाहू शकतो. ह्या स्त्रीने ख्रिस्ताविषयी ऐकताच तिच्यात एक आशा निर्माण झाली. ही आशा अशी नव्हती, होईल तर बघू यावर आधारित नव्हती, शक्यतेवरही आधारित नव्हती, तर जे खरे आणि शक्य त्यावर आधारित होती व त्यामुळे तिने विश्वासाने कृती केली. अपेक्षेने तिला विश्वासाने कृती करण्यास लाविले. लक्षात घ्या,
ही अपेक्षा देवाने तिच्या जीवनात पूर्ण केली, कारण देव दयाळू आहे. आम्हीही अशीच अपेक्षा करून विश्वासाने येशूच्या चरणी येऊ, प्रामाणिकपणे त्याच्याकडे येऊ. आम्ही खरोखर आमचा सगळा वृत्तांत त्याच्या पुढे सांगू तर तो दयाळू आहे. आम्हातील कोणालाही तो दूर सारणार नाही. जो त्याच्याकडे येतो त्या कोणालाही त्याने दूर कधी सारले नाही.
त्यामुळे तिला 3 पट आशीर्वाद मिळाला. पहिली गोष्ट, तिच्या शरीरातील असणारा आजार, रक्तस्राव ह्यांतून ती पूर्ण मुक्त झाली. हा अनुभव तिला त्या क्षणी आला. तिचा जीव तारला गेला. तिसरी गोष्ट, तिच्या जीवनामध्ये शांती आली. अपेक्षा जी आहे ना ती सामर्थ्य खेचत असते. येशूने या स्त्रीच्या अपेक्षेची मर्यादा वाढविली. तिने जे अपेक्षिले ते तिला मिळाले.
स्तोत्र संहिता 84 अध्याय 11 आणि 12 वचन म्हणते, कारण परमेश्वर देव सूर्य व ढाल आहे, परमेश्वर अनुग्रह व गौरव देतो. जे सात्विकपणे चालतात त्यांना उत्तम ते दिले वाचून तो राहणार नाही. हे सेनाधीश परमेश्वरा, जो मनुष्य तुझ्यावर भाव ठेवितो तो कितीतरी धन्य. प्रियजन हो, आमचा भावविषयक देव असावा. आमच्या अपेक्षा देवावर अवलंबून असाव्या, कारण देव अनुग्रह आणि गौरव देतो. आणि जे सात्विकपणे चालतात त्यांना उत्तम ते दिल्या वाचून तो राहणार नाही. हे देवाचं अद्भुत अभिवचन आम्हाला देण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही ते अभिवचन पकडून विश्वासाने जगलो पाहिजे.
प्रियजन हो, देवाने आम्हाला पुत्र आणि कन्या म्हणून स्वीकारलेले आहे. नवीन सृष्टी बनल्या कारणाने, अविनाशी बीजाने जन्म झाल्या कारणाने आम्ही जिवंत देवाचे पुत्र आणि कन्या आहोत.
आता आम्ही ख्रिस्ताबरोबर सोबतीचे वतनदार आहोत. म्हणून 1 करिंथ 2 अध्याय 9 वचन म्हणते, हे तर या शास्त्रलेखाप्रमाणे आहे, डोळ्याने जे पाहिले नाही, कानाने जे ऐकले नाही व माणसांच्या मनात जे आले नाही ते आपणावर प्रीती करणाऱ्यांसाठी देवाने सिद्ध केले आहे. किती महान वचन हे आहे पहा. देव आमच्या जीवनात हे करू इच्छितो जे आम्ही कधी ऐकले नाही, आम्ही पाहिले पण नाही, आमच्या मनातही आले नाही, ते देवाने आमच्यासाठी सिद्ध केले आहे. म्हणून आम्ही देवाकडून अपेक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जात राहिलो पाहिजे की उत्तम ते देव देईल, कारण देवाला आपल्या अभिवचनांचा विसर पडणे अशक्य आहे. म्हणून आम्ही अपेक्षा देवाकडून बाळगावी. जर तुमच्याकडे अपेक्षा आहे तर त्या अपेक्षा तुम्हाला कृतीकडे अवश्य घेऊन जातील.
देवाकडे आपले सर्व गाऱ्हाणे मांडा, आपले हृदय त्याच्या पुढे ओता, स्थिर रहा, तो कार्य करेल. स्तोत्र संहिता 62 अध्याय 5 ते 8 वचन मी वाचत आहे. हे माझ्या जीवा, तू केवळ देवावर भिस्त टाकून स्वस्थ राहा. फक्त देवच, लक्षात घ्या, कारण माझी आशा पूर्ती करणारा तो आहे. तोच केवळ माझा खडक, तोच माझे तारण आहे, तोच माझा उंच गड आहे. मी ढळणार नाही. माझे तारण व माझे वैभव देवावर अवलंबून आहे. माझ्या बलाचा दुर्ग, माझा आश्रय देवच आहे. अहो लोक हो, सर्वदा त्याच्यावर भाव ठेवा, त्याच्या पुढे आपले मन मोकळे करा. देव आमचा आश्रय आहे. प्रियजन हो, देव आमची आशा पूर्ती करणार आहे. आमची भिस्त केवळ देवावर असली पाहिजे, कारण तोच आमची आशा पूर्ती करीतो, तोच आमच्या अपेक्षा पूर्णतेस नेतो. नीतिसूत्रे 3 अध्याय 5 आणि 6 वचन. तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. कैक वेळेला आम्ही आमच्या बुद्धीवर अवलंबून राहतो आणि आम्ही बुद्धीवर अवलंबून राहिल्या कारणानेच द्विबुद्धी निर्माण होते. लक्षात घ्या, चंचल वृत्ती आमच्यामध्ये येते, अस्थिरपणा आमच्यात येतो, काय होईल असे आम्हाला वाटते. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. प्रियजन हो, देवाचा आदर करणे आहे. सर्व गोष्टीत देवाचा आदर जेव्हा आम्ही करण्याची एक जीवनशैली आमच्यात निर्माण होते, तेव्हा देव आमचा सततचा मार्गदर्शक होतो. तो आमच्या पुढे वाट बंद झाली असताना वाट बनवितो, मार्ग तो काढतो, बंद दरवाजे आमच्यासाठी तो उघडतो. आमच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून देवावरच अवलंबून राहा.
म्हणून आम्हाला आमचे पात्र शुद्ध ठेवणे गरजेचे आहे, मग देव ते भरील.
प्रभूचे भय धरून आदराने त्याच्याकडे आम्ही यायला हवे.
प्रभू येशू तुम्हा सर्वांवर दया करून तुमची अपेक्षा त्याच्या स्वर्गीय भांडारांतून पूर्ण करो. आमेन. आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.